नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आजपासून आपण एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय. त्यामध्ये मुलांसाठी खाऊच्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवणार आहोत आणि या रेसिपीज अगदी सोप्या आणि घरातल्या सामानात पटकन होणाऱ्या आहेत. एकदा बनवून ठेवायच्या आणि महिनाभर खायच्या अशा आहेत. तर आजची पहिली रेसिपी सगळ्यांच्या आवडीची आहे आणि पटकन होणारी आहे. तांदळाच्या पिठाची chakali मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर चला मग बनवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप फुटाण्याची डाळ घ्यायची आहे आणि ही वाटून घ्यायची आहे. आता आपण ही एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. एकाच कपाने सगळी मापं घ्यायची आहेत. तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता त्याच कपने आपल्याला तीन कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि सगळं छान व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, तीन चमचे पांढरी तीळ, पाव चमचा हळद, एक चमचा ओवा आणि एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. आणि ज्या वाटीनं आपण किंवा ज्या कपने आपण पीठ घेतलेलं होतं त्या कपने पाव कप कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला अगदी सगळे मसाले तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये कडकडीत असं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, कमी पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. घड्याळ लावून आपल्याला व्यवस्थित असं पंधरा मिनिटे हे पीठ मळून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची chakali अगदी कुरकुरीत होणार आहे. तुम्ही जर पाणी जास्त टाकून पीठ मळला तर chakali कुरकुरीत होणार नाही. तर इथं जवळजवळ मला दोन कपच्या आतच पाणी लागलेलं आहे आणि छान असं मी मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. पंधरा मिनिटे वेळ लावून पीठ मळून घेतलेलं आहे. आता चकलीच्या सोऱ्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आणि पटकन आपण chakali कशी बनवायची ते बघूयात. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी कास्ट आयरनची कढई वापरत आहे. तुम्हाला जर ही कढई हवी असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच चेक करा. डिस्क्रिप्शन मी डायरेक्ट तेलामध्ये chakali सोडून घेत आहे. जितकं पीठ सोऱ्यात आहे तितकं आपल्याला सगळं या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. रोल बनवत अशा पद्धतीने chakali बनवून घ्यायची आहे. अशी chakali तुम्ही बनवला तर जास्त वेळ लागत नाही chakali बनवण्यासाठी, पटकन एकाच वेळेत आपली chakali बनली जाते आणि अगदी कुरकुरीत होते. मोठ्या आचेवरती तळून घ्यायचे आहेत. तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित हवा आहे, तेल एकदम कडकडीत गरम हवा आहे. आणि बघू शकता एक पाच मिनिटात आपली कुरकुरीत chakali बनवून तयार झालेली आहे. सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. मस्त कुरकुरीत अशा चकल्या महिनाभर टिकतात. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता. तर नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आपण अशाच रेसिपी आणणार आहोत महिनाभर मुलांच्यासाठी खाऊच्या अगदी सोप्या आणि घरातल्या सामानात होणाऱ्या रेसिपीची सिरीज आणणार आहोत. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.